नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला करमत नाही म्हणून छोटासा व्हिडिओ किंवा ना मी रोज घेऊन येत आहे, पण लाईव्ह आपण लवकरच चालू करणार आहोत. कालचे आज टाकलेले व्हिडिओ हे रेकॉर्डिंग होते. आजच गुरुवार आहे, पण काल व्हिडिओ केले होते मी, आज काम होतं म्हणून, आणि काम उद्या आहे त्यामुळे आज परत व्हिडिओ करत आहे. तर व्हिडिओ हा तुम्हाला चला आजचा आजच मिळेल, सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ मिळावा म्हणून मी आज करत आहे. पण एस ए ज्योतिष कट्टाचा व्हिडिओ आणि सारिका लाईफस्टाईलचा, हा सॉरी, छोटीशी आशाचा व्हिडिओ हे रेकॉर्डिंग होते, त्यामुळे तिथं मला काही बोलता आलं नाही. सगळ्यात सारिका लाईफस्टाईलला आपण गप्पा मारत असतो, आपण लाईव्ह घेत असतो, आपण प्रोडक्ट्स देत असतो, तर त्याच्यासाठी जी तुम्हाला आठवण आहे आणि काल त्याच्यावर ज्या तुम्ही कमेंट्स केल्या त्यासाठी खूप खूप धन्यवाद. एका कुठल्या मैत्रिणीचं नाव घेऊन दुसरीला मी दुखवणार नाही, पण सगळ्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जेवढे जण आहात त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज मी इथं आले यासाठी की आज आहे गुरुवार, थोडा सकाळ थोडीशी माझी आज वाईट गेली, पण मी परत स्वतःला सावरलं आणि पुन्हा व्हिडिओला बसले आहे. पण त्यासाठी शक्ती मला कुणी दिली असेल आज, तर नेहमीचं माझं लव लेटर. पण हे लेटर मी तुम्हाला काही वाचून नाही दाखवणार आहे. आहेत केदारीताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांचं जे गिफ्ट आहे केदारीताईंचं ते अफलातून आहे. काय असेल माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते गिफ्ट आज मला दोन दोन मिळाली, म्हणून मी परत नीट झाले आणि व्हिडिओला बसले. तर गिफ्ट माझ्यासाठी सगळ्यात मोलाचं की मी ह्याच्याशिवाय जगू पण शकत नाही, ह्याच्याशिवाय काही करू शकत नाही, ते म्हणजे माझ्या बाबांची उदी. आणि इतक्या ह्यानं त्यांनी ती उदी मला पाठवून दिली आहे. तर ताई खूप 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 धन्यवाद. त्यात ताईंना माझ्याकडनं 5 in 1 गेली होती, त्यांना आवाकाडो क्रीम पाहिजे होती, त्यासाठी खूप खूप सॉरी. आवाकाडो क्रीम मी तयार करते आज आणि 2-3 दिवसात तुम्हाला छोट्या डब्या ज्यांना हव्या आहेत की ज्या आपण सेलमध्ये काढल्या होत्या 500ला, तर त्या डब्या परत मी जेव्हा लाईव्ह चालू होईल त्यावेळी त्या पुन्हा मी एकदा काढेल. किंमत काय असेल हे नाही सांगू शकत, पण नक्की काढेल. तर ही बाबांचा प्रसाद तो सुद्धा गुरुवारी माझ्यापाशी पोचला, त्यासाठी केदारीताई तुमचे खूप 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 धन्यवाद. यासारखं दुसरं काही गिफ्टच नाही आहे माझ्या आयुष्यामध्ये. हे आणि हे फार महत्त्वाचं आहे, कुणाला मिळत नाही ते मला मिळतं. तर जवळजवळ मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की किती लेटर झाले, त्याच्या पुढचा हा एक लेटर आहे आपला. हे लेटर मी नाही वाचून दाखवणार आहे तुम्हाला, पण केदारीताई खूप खूप thank you. त्यानंतर दुसरं गिफ्ट आज काय होतं माझ्यासाठी, म्हणजे युनिव्हर्स किंवा बाबा यांच्या जर मनात आलं तर काय करू शकतात बाबा, याचं एक फार मोठं उदाहरण आज मला मिळालंय. आणि माझं दुसरं गिफ्ट आहे एवढ्या साऱ्या उदी आणि एवढे सारे प्रसाद, ते सुद्धा गुरुवारच्या दिवशी आपल्याच परिवारातल्या येवल्याच्या ताई आहेत बहुतेक त्या, काही चुकत असेल तर सॉरी, कारण एकदम सगळे पार्सल फोडले ना, सगळ्यातच गिफ्ट आले असं झालं. तर हे बघा ताई, ओळखा नाहीतर कमेंट करा मला. हे ज्यांनी पाठवलं आहे त्यांचा पत्ता नाही मला कळलेला, या पॉकेटमध्ये होतं बहुतेक करून, या पॉकेटमध्ये होतं, बँकेचं पॉकेट आहे. तर ताई, काय तुम्ही मला आज आनंद दिलाय आणि काय खुशी दिले तुम्ही मला आज, ते नाही शब्दात व्यक्त करू शकत आहे. कारण ह्याशिवाय दुसरं काही नाहीच आहे माझ्या आयुष्यात की बाबांचा आशीर्वाद, बाबांची उदी, यासाठी मी दर महिन्याला बाबांकडे जात असते. त्या उदीसाठी मी काय काय करते ते माझं मला <laughs> माहिती आहे की मी उदीशिवाय जगूच शकत नाही, मी उदीशिवाय श्वास घेऊ शकत नाही, उदीशिवाय मला एनर्जी मिळत नाही. तर एवढी एवढी आज गुरुवारचा दिवस असून एवढी उदी माझ्याकडे येणं म्हणजे हे बाबांचं काय म्हणायचं, काय भांडू मी बाबांशी अजून आणि काय मागू बाबांना की मला घरबसल्या एवढी सारी उदी मिळाली की मला शिर्डीला जायची सुद्धा गरज पडली नाही. जिथं बाबा आपल्याला 11 वचनं देतात की एकदा शिर्डीला या, मी सगळं पुढचं तुमचं बघतो, ते इतकं खरं आहे की एवढ्या कामाच्या लोडमध्ये, थंडीमध्ये, तब्येत डाऊन आहे, त्याच्यामध्ये मी शिर्डीला आता नाही जाऊ शकत आहे. पण बाबांनी तुमच्या रूपानं मला घरी उदी पाठवून दिली, त्यासाठी खूप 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 सारे धन्यवाद. दुसरं आजचं गिफ्ट होतं, तेही त्या नाव सांगा असं त्याच्यात काही आलं नाही आहे, पण मी गिफ्ट जरूर दाखवेल की एवढे पिंकी सुंदर सुंदर सॉक्स मला आज पाठवलेले आहेत आणि ह्याची मला खूप सारी गरज होती. सॉक्स तर आपण घालत असतो, पण मध्ये तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किंवा मी सांगितलं असेल तुम्हाला, मी गेट टुगेदर एक दिवस महाबळेश्वरला गेले होते, तर त्या दिवशी मला हे घ्यायचं होतं, पण मी किती चिंगूस आहे सगळ्यांना माहीत आहे की घेऊ का नको, ह्याला एवढे पैसे घालवू का नको, असं करत मी होते. पण युनिव्हर्सनं कुठंतरी या ताईंना ती सूचना दिली आणि त्यांनी मला हे सॉक्स पाठवले. मला हे सॉक्स अतिशय आवडतात, पण घरामध्ये मांजरं असल्यामुळं दाजी मला हे घालू द्यायचे नाहीत, कारण त्यांना असं वाटायचं कुठल्या तरी मांजरावर पाय पडला मऊ असं झाल्यावर, तर ते घालू देत नव्हते मला 2 वर्ष. पण इथं आता ऑफिसमध्ये मला ह्याची फार मोठी गरज आहे आणि त्यात थंडी सातारची अशी आहे की हे सुद्धा गिफ्ट माझ्या तब्येतीसाठी माझ्यासाठी अनमोल आहे, जशा तुम्ही सगळेजण आहात. तर हेच मला सांगायचं होतं तुम्हा सगळ्यांना की हे प्रेम कुणाला नाही मिळू शकत, ते प्रेम मला खूप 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 सारं मिळालं आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच लाईव्ह चालू होणार आहे. सगळ्यांच्या मनात उथळपुथळ चालू झाली आहे. अगदी त्यात सीमाताईसुद्धा आहेत आपल्या, त्यांच्या आहे बहिणीच्या मुलाचं का मुलीचं लग्न आणि नेमके लाईव्ह चालू <laughs> होणार आहेत आणि त्या लग्नात असणार आहेत. आणि त्यांचं काम काय असतं सगळ्यांना माहिती आहे की पहिलं प्रोडक्ट त्यांना ताईचं पाहिजे. तर त्यांनाही मी मगाशी सांगितलं काळजी करू नका, तुमच्या नावचे सगळे प्रोडक्ट्स आम्ही बाजूला ठेवूया म्हणून. जसं कोरियन ब्युटी आणि जॅपनीज ब्युटी ताईकडं कमी रेटमध्ये येणार ऐकलंय, तसं सगळ्यांना स्वप्न पडायला सुरुवात झाले की माझी स्किन ग्लास स्किन झाली आहे. तर <laughs> असे खूप आज मेसेज आहेत बरं का की ताई तू काल म्हटली पण आम्हाला रात्रभर झोप नाही लागली, की आम्हाला असं वाटलं की पार्सल आलंय आणि आम्ही ते लावलंय, आम्ही असं दिसतोय आम्ही. अरे हेच पाहिजे, हेच मागा युनिव्हर्सकडं, कशाची गरज नाही. एवढी स्किन ग्लास स्किन नाही काय, जे काही हवं ते देण्याची ताकद युनिव्हर्समध्ये आहे. म्हणून 24 तास चांगलेच विचार करावेत, म्हणजे युनिव्हर्स आपल्याला तेच देतं. खूप साऱ्या मैत्रिणी, खूप सारा मोठा छोटा असू दे, आपला परिवार भले छोटा असू दे, पण जे प्रेम आहे एकमेकींचे एकमेकीवर, माझ्यावरच नाही तर तुम्ही मैत्रिणी पण एकमेकीवर प्रेम करतात. कालच्या टिकलीच्या व्हिडिओला गीतानं प्रचंड हसवलं मला संध्याकाळी मेसेज करून की तिनं तिथं केलीच होती कमेंट, पण नंतर तिचा मेसेज आल्यावर जे मी कमेंट बघायला गेले ना की टिकलीचा व्हिडिओ प्रचंड लोकांना हसू पण दिलं त्यांच्या गालावर. आणि बायकांनी एका ताईंचा मेसेज होता, ताई सॉरी पण मी नाव नाही सांगत तुमचं, मेसेज मात्र सांगते की एका ताईंचा मेसेज होता की काय आलं टिकलीचं ताईचा मेसेज, म्हणून मेसेज लावला, हे सॉरी व्हिडिओ लावला आणि चपात्या करायला सुरुवात केली. चपात्या करता करता मी ऐकलं की ताई सांगतीये की टिकल्या आरशाला लावू नका, मुलांना नवऱ्याला हा त्रास होतो. ताई पोळपाट लाटणं तवा सगळं तिथंच टाकलं, माझी चपाती करपली, पण मी पहिल्यांदा गेले आणि हे एवढ्या मोठ्या टिकल्या सगळ्या घेतल्या, कागदाच्या पुडीत बांधल्या आणि जिथं आम्ही विसर्जन करतो देवाचं काही फुलं फिलं त्या ठिकाणी नेऊन ठेवल्या आणि यापुढं कधीही मी असं करणार नाही. त्याच प्रकारे गीताचा सुद्धा एवढा सुंदर मेसेज होता की गीताचे दाजी तिला काय म्हटले त्याच्यावर तो सुद्धा.